G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
नमस्कार मित्रांनो, खऱ्या अर्थानं कबड्डी हा महाराष्ट्राच्या मातीचा एक आगळा वेगळा खेळ म्हणून ओळखला जातो. नुकताच आपण सर्वांनी पाहिलं की प्रो कबड्डीच्या मॅचेस या अतिशय यावर्षी अटीतटीच्या झाल्या. आपल्याला या ठिकाणी सांगायचं कारण असं आहे की अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील बिटकेवाडी या छोट्याशा गावामधून शुभम बिटके या खेळाडूनं खऱ्या अर्थानं यावेळीची प्रो कबड्डीचं मैदान गाजवल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. कर्जतसारख्या दादा पाटील महाविद्यालयातील या ग्रामीण भागातून शिक्षण घेतलेल्या या खेळाडूनं यावेळीचा प्रो कबड्डीचा हंगाम गाजवताना या प्रो कबड्डीमध्ये खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर इतिहास घडवला. एकाच रेडमध्ये तब्बल 7 पॉईंट मिळवताना प्रो कबड्डीमध्ये त्यांनी मोठं यश मिळवलं. बेंगळुरू बुल्स या संघाकडून खेळताना त्यांनी अतिशय चमकदार कामगिरी आपल्याला या ठिकाणी केलेली पाहावयास मिळाली. आणि आपल्याच मातीतील असणारा हा शुभम बिटके आज आपल्या चॅनलच्या भेटीसाठी आलेला आहे. आपण या ठिकाणी त्याच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम नमस्कार. कर्जतचा या खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं एक यावेळीचा हंगाम तुम्ही गाजवला. तर सर्वप्रथम पहिली प्रतिक्रिया अशी आम्हाला हवी की कर्जतच्या मातीमध्ये तुम्ही लहानाचे मोठे झालात, एका गरीब कुटुंब, शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतला आणि यावेळीचा प्रो कबड्डीचा हंगाम खऱ्या अर्थानं गाजवला, कसं वाटतं?
आनंदाची गोष्ट आहे, चांगलं करून दाखवलं. प्रो कबड्डीमध्ये पहिला सीझन आहे माझा. पहिल्या सीझनला चांगलं रेकॉर्ड बनवलं, जे आत्तापर्यंत कोणी बनवलं नाही, रेकॉर्ड बनवलं.
अशी स्पर्धा सुरू होताना असं आपल्याला वाटलं होतं का की काही मनामध्ये संकल्पना होती का काहीतरी करून दाखवायचं आहे?
हो, ते तर जाताना सीझन चालू व्हायचा कॅम्पलाच ठरवलं होतं की काहीतरी करून दाखवायचं.
बरं, काय वाटलं त्या दिवशी जेव्हा हे एकदम आजपर्यंतच्या 12 हंगामामधलं रेकॉर्ड केलं तेव्हा रात्री कसं वाटलं?
रात्री तर झोपलोच नाही.
झोपलंच नाही, म्हणजे असं वाटत नव्हतं एवढं मोठं रेकॉर्ड आपल्याकडून होईल म्हणून. त्या जेव्हा ती रेड झाली खऱ्या अर्थानं म्हणजे आपण जर पाहिलं तर तुमचा संघ त्यावेळेस लास्ट विकेटवरच होता, म्हणजे थोडक्यात शेवटचा खेळाडू होता आणि रेड मारायची होती आणि तुला रेड मारायला सांगितली. काय त्यावेळेस भावना काय होती नेमकी?
सबस्टिट्यूट्स म्हणून आलतो मी, चेंजिंग प्लेअर म्हणून आलतो.
हां, बरं,
पॉईंट तर घ्यायचा होता, नाही तर ऑल आउट होणार होतो गेम.
हां,
नंतर डायरेक्ट 6 पॉईंट घेऊन आलो, 7 पॉईंट घेऊन आलो.
बरं.
कोच पण खुश झाले, बँगलोर बुल्स टीम पण, मॅनेजमेंट पण खूप खुश झालं.
मला असं विचारायचं की कबड्डी खेळाची सुरुवात कशी झाली, कधी झाली, कुठून झाली?
कबड्डी लहानपणापासून आवडते होती मला.
बरं.
10वी, 11वी, 12वीला दादा पाटील कॉलेजमध्ये होतो. दांडे सरांचं मार्गदर्शन, नगरकर सर. इथनं नंतर पुण्याला गेलो राकेश बाहुबली कबड्डी संघामध्ये. तिथले माझे कोच दिनेश आप्पा दावडे, त्यांचे मार्गदर्शन लाभले मला.
बरं, मला असं सांगायचं की कबड्डी ते खेळायचं होतं, घरचा कसा पाठिंबा होता, वडिलांचा कितपत पाठिंबा होता, आईचा कितपत पाठिंबा होता?
घरचा तर आधीपासूनच पाठिंबा होता, सगळ्या घराचा, पप्पांचा पूर्ण सपोर्ट होता.
बरं, बरं. जेव्हा तो सामना संपला तेव्हा सर्वप्रथम फोन आईला केला का?
सगळ्यात आधी तर पप्पांना फोन केला रूमवरती आल्यावरती,
बरं, हां हां हां, बरं, हां हां हां.
विचारलं मॅच बघितली का?
आईशी बोलणं झालं का?
आईशी पण बोललो.
बरं, मग आईनी पण मॅच पाहिली होती?
सगळे खुश. हो, सगळे बॅचचे सगळे मॅच बघितली.
बरं, वा. पहिल्यांदा कबड्डीमध्ये उतरल्यावर साधारण प्रो कबड्डीमध्ये जेव्हा तुमचं सिलेक्शन झालं तेव्हा कसं वाटलं, जेव्हा निवड झाली वगैरे?
पहिलाच सीझन होता आणि एवढ्या कमी एजमध्ये गेल्यामुळं खुश होतो. घरचे सगळे खुश होते. काहीतरी करून दाखवायचं होतं.
या तुमच्या प्रवासात तुम्हाला मोठा संघर्ष किंवा अडथळे आले का?
हो, खूप आले.
बरं, म्हणजे साधारण कसं, कुठे आले, काय अडथळे वगैरे?
तेच आता.
बरं, मला असं म्हणायचं होतं की प्रॅक्टिस तुम्ही कुठे केली एवढी सगळी?
10वी 11वी तर इकडं केली दादा पाटील कॉलेजमध्ये, नंतर पुण्याला राकेश बाहुबली संघामध्ये तिकडं केली.
हां हां हां, बरं. साधारण तुमचा रोजचा सराव कसा असतो, फिटनेस रुटीनचं कसं आहे? आम्हालाही जरा थोडं तुम्ही आता जी काही खेळाडू तयार करत असतात तर त्यांनाही त्या निमित्ताने मार्गदर्शन होईल.
सकाळी फिटनेस असतो, रनिंग वगैरे, जिम वगैरे, आणि संध्याकाळी मॅट प्रॅक्टिस, ग्राउंड प्रॅक्टिस मॅट.
बरं, बरं. साधारण किती तासाचा सराव असतो?
सकाळी 2-3 तासाचा, संध्याकाळी 2-3 तासाचा.
बरं बरं. कबड्डीमध्ये ताकद आणि रणनीती ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात, तर तुम्हाला काय वाटतं, कोणती गोष्ट महत्त्वाची, ताकद की रणनीती?
दोन्ही पण पाहिजे, ताकद पण पाहिजे आणि रणनीती पण पाहिजे.
जेव्हा सुरुवातीला तुम्हाला प्रो कबड्डीचा प्रवास तुमचा सुरू झाला, जेव्हा निवड झाली तेव्हा काय वाटलं, बातमी जेव्हा समजली तेव्हा?
तेव्हा तर मी ऑप्शन बघत होतो, रूमवरतीच होतो पुण्याला.
बरं, बरं,
ऑप्शन बघत होतो, नंतर बँगलोर बुल्सनी घेतलं.
व्हायचं.
बरं. कबड्डीमध्ये साधारण आता बऱ्यापैकी जवळपास राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंबरोबर तुम्ही खेळलात ह्या हंगामामध्ये, तर साधारण कुठला खेळाडू आदर्श वाटतो?
आमच्या टीममध्ये 4 महाराष्ट्राचे प्लेअर होते मी धरून.
बरं बरं.
एक आकाश शिंदे म्हणून आहेत, ते खूप आदर्श, ते पण सिनियर प्लेअर आहेत माझे.
हां. बरं बरं.
ते पण क्रीडा अधिकारी आहेत नाशिकला.
बरं. कसा आहे खेळ त्यांचा?
मस्त आहे खूप.
एकदम फास्ट खेळतात.
हो.
बरं. आपण ग्रामीण भागामध्ये जी कबड्डी खेळतो आणि प्रो कबड्डी आहे, तुम्हाला काय फरक वाटतो साधारण?
ग्रामीण भागामध्ये तर जास्त तर मातीतच खेळली जाते.
हां.
प्रो कबड्डी मॅटवर खेळली जाते.
बरं.
जास्त नाही फरक, हाच फरक.
एवढ्या मोठ्या सामन्यामध्ये आपण जेव्हा खेळतो तेव्हा मानसिक स्थिती काय असते? जेव्हा तुम्ही पहिली मॅच खेळता तेव्हा काय वाटतं?
पूर्ण क्राऊड असतो जे तिथे राहते, पहिलीच वेळ होती.
हां. हां, तणाव वगैरे असतो का?
हो, घाबरल्यासारखं होतच थोडं.
थोडंसं घाबरल्यासारखं वगैरे? <laughs> मग त्याच्यावर कसं मात करता, म्हणजे स्वतःला कसं तयार करता त्यावेळेस?
कोच असतात, बोलतात हे ते.
हां. साधारण तुमचं जी टीम आहे, आता तुम्ही बेंगळुरू बुल्सकडून खेळला, तर संघभावना कशी या ठिकाणी तयार केली जाते किंवा कसं असतं टीमवर्क?
टीमवर्क तर सगळे कोच जे असतात, मॅनेजमेंट असतं, ते सगळे प्लेअर एकत्र करतात, म्हणजे फूट पडून नाही देत.
बरं. हां, युनिटी काय महत्त्वाची आहे.
युनिटी करून घेतात.
हां, जेव्हा टीम थोडीशी बॅकवर असते त्यावेळेस काय मानसिक स्थिती असते, तेव्हा तेव्हा कोच काय सांगत असतात?
मुलांना तर एक प्रोत्साहनच देतात, कारण प्रोत्साहन दिलं तरच मुलं खेळतात.
त्यामुळे प्रोत्साहन फार महत्त्वाचं आहे.
प्रोत्साहन फार महत्त्वाचं.
ग्रामीण भागातील मुलांना तुम्ही या माध्यमातून काय संदेश द्याल?
यश प्रॅक्टिस केली तर यश भेटणारच.
आणि खास करून आपल्याकडे शाळांमधूनच आपण जर पाहिलं तर पावसाळी क्रीडा स्पर्धा वगैरे असतात, त्यात कबड्डी वगैरे असते. तर तुम्हाला काय वाटतं की आज समजा आता तुम्ही नॅशनल लेवलपर्यंत गेलाच आहे, जवळपास खेळलाय आता तुम्ही एवढी मोठी स्पर्धा <clears throat> की कबड्डीमध्ये सर्वात मानाची स्पर्धा तुम्ही खेळा, तर ह्या ग्रामीण भागातील स्पर्धामध्ये काय नेमका बदल अपेक्षित करणं गरजेचं आहे, जेणेकरून आणखीन खेळाडू जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातून, आपल्या मातीतून तयार होतील?
आपल्या तिकडं तर मुलांनी गेम आपला इम्प्रूव्ह केला पाहिजे, फिटनेसवर लक्ष दिलं पाहिजे,
आणि कॉन्स्टंट सातत्य पाहिजे त्याच्यामध्ये.
सातत्य पाहिजे.
साधारण कोच हा फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे ग्रामीण भागामध्ये.
कोच आणि फॅमिलीचा सपोर्ट असला तरच मुलं का करू शकतात.
आईवडिलांनी सपोर्ट दिला पाहिजे, जसा तुम्हाला मिळाला.
हो.
हे सगळं जेव्हा तुम्ही एवढ्या ठिकाणी थांबलात, खेळलात, मग त्याचं आर्थिक नियोजन कसं जुळत होतं काय? म्हणजे घरची परिस्थिती आहे, शेतकरी, वडील आहेत तुमचे खेळाडू, पण मग ते कसं साध्य होत होतं?
वडीलच द्यायचे. वडिलांना कधी पण फोन केला तर नाही कधी ऐकलंच नाही. वडीलच द्यायचे, जेव्हा पण फोन करेन तेव्हा.
काय आता पुढचा टप्पा काय आहे? आता प्रो कबड्डी तर झाली आहे, शेवटच्या मॅचमध्ये तुम्ही एकदम हिरो झालात आणि आता पुढचा टप्पा काय?
पुढचं तर आता आपल्या भारतासाठी, इंडियासाठी खेळायचं आहे, दुसरं काय.
त्या दृष्टीने काय तयारी आता?
प्रॅक्टिस तर आहेच.
जास्तीत जास्त प्रॅक्टिस.
जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून खेळण्याचा प्रयत्न करेन इंडियासाठी.
आपण या ठिकाणी शुभम बिटकेशी संवाद साधलाय. कर्जतच्या ग्रामीण भागातील हा खेळाडू आज देश पातळीवर पोहोचला आहे. अतिशय ऐतिहासिक कामगिरी त्यांनी केली आहे आणि आता पुन्हा एकदा देशाकडून जागतिक पातळीवर खेळण्याचं त्याचं स्वप्न आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे मी त्यांना या ठिकाणी पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देईल आणि निश्चितच तुम्ही जेव्हा भारतीय संघाकडून खेळाल तेव्हा पुन्हा एकदा मलाही तुमचा त्यावेळेस इंटरव्ह्यू घेण्यासाठी आवडणार आहे. धन्यवाद.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking,
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे,
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक,
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून 700 मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा 9403552121.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.